हाय फ्रेंड, आज आपल्या लक्ष्म्या जाणार आहेत पाहुणे आपल्या. हो का, त्यांचे चेहरे कसे झालेत थोडे उतरल्यासारखे. हो का, हिचे पण बघा, आलेल्या दिवशी किती छान दिसते तर आज कशा दिसायलात बघा, जायचे म्हणून. बघा ही असं. पुन्हा मी एक आणखी एक दाखवते तुम्हाला माझ्या मैत्रिणीनं काय बघा, त्यांनी अशी त्यांनी अशी रांगोळ काढून दिली मला लक्ष्म्यांच्या समोर. हो का, किती छान काढली बघा. आणि पुन्हा बाहेर दारात पण काढून दिली. आज बायका येतात ना बघायला, म्हणून त्यांनी रांगोळ छान काढून दिली अशी. बघा ही आता थोड्या वेळाने जाणार आहेत. बघा खेळ काढायला सुरू आहे. दहा वाजताचा दहाचा मुहूर्त दिलेला आहे उतरायचा.